आमच्या सर्व ग्राहकांना दीपावली, पाडवा आणि भाऊबीजेच्या सियाराम शॉपतर्फे हार्दिक शुभेच्छा. या गोड सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस. नगर पुणे महामार्गावरील केडगाव येथील अंबिकानगर बस स्टॉप या ठिकाणी नगरकडून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या एका कंटेनरचा अपघात झाला. गाडी चालक हा चालू गाडीमध्ये मद्यपान करत असताना त्याचा तोल गेल्यामुळं डिव्हायडरला गाडी आदळून हा अपघात झाला, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. तर या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून काही काळ ट्रॅफिक जाम झाले. मात्र स्थानिकांच्या मदतीनं आणि क्रेनच्या साह्यानं पलटी झालेली गाडी या रस्त्यावरून हटवली गेली आणि ट्रॅफिक पुन्हा सुरळीत केली गेली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हे म्हणाले, यंदाच्या दिवाळीला जुना सोफा बदलूया, नवीन घेऊया. या दिवाळीला मला डायनिंग टेबल हवाय आणि मुलांसाठी वॉर्डरोब, नवीन बेड आणि स्टडी टेबल. आणि हो, बाबांसाठी आराम खुर्ची सरप्राईज गिफ्ट म्हणून द्यायची आहे. मजबूत आणि लॉंग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
आमची दिवाळीची खरेदी झाली सुद्धा. मग तुम्ही कधी येताय समर्थमध्ये खरेदीला?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.